मालेगाव तालुक्यातील कळवाडी फाट्याजवळ असलेल्या "एन्जॉय टी" या दुकानाला दिनांक 2 जानेवारी रोजी सकाळी 8 ते 8:30च्या सुमाराला अचानक आग लागली. आगीत सर्व दुकान जळून खाक झाले असून सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. दुकान मालक नितीन शांताराम चव्हाण, राहणार चिंचगव्हाण, यांच्या जवळपास अंदाजे 3,80,000चे नुकसान झाले असल्याचे नितीन चव्हाण यांनी सांगितले. आगीची माहिती मिळताच मालेगाव अग्निशमन दलाची एक गाडी घटनास्थळी दाखल झाली व आग विझवण्यात आली. घटनास्थळी तात्काळ येऊन तलाठी अरुण निकम यांनी पंचनामा केला. आगीचे कारण अद्याप समजले नाहीये. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी परमेश्वर मरसाळे, कळवाडी.
दादा, आपलं नाव काय?
नितीन शांताराम चव्हाण.
आपल्या दुकानाला आग लागली, कशामुळे लागली?
काही सांगताच येणार नाही.
आपलं दुकान कशाचं होतं?
अमृततुल्य होतं आपलंवालं.
साधारण काय काय नुकसान झालं?
आपलं फ्रीज गेलं आहे, फ्रीज जळालेलं आहे. परत युनिटर होतं, पूर्ण प्लाउड होते, डेकोरेशन केलेलं होतं, सगळं जळालेलं आहे.
कधी झालं हे?
हे आज सकाळी झालं. दुकान बंद होतं. दुकान हो, दुकान बंद असताना झालं आहे.
बंद होतं? किती वाजे सुमारास झालं आहे?
कमीत कमी सकाळी 8, 8:30च्या सुमारास झालेलं आहे. मला फोन आला की दुकान जळतं आहे बा. मी तात्काळ आलो, कुलूप वगैरे तोडले मुलांनी आणि तोडून नंतर विझायचा प्रयत्न केला, पण नाही विझलं.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.